नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक शहर पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या हस्ते नाशिक शहर पोलिसांसाठी बंदोबस्त कामी नवीन पोलीस व्हॅन पूजा करून या व्हॅनची पूजा करून श्रीफळ फोडून नवीन वाहन पोलिसांना सुपूर्द करण्यात आलंय. या प्रसंगी पोलीस उपायुक्त मुख्यालय प्रशासन चंद्रकांत खांडवी, परिमंडळ एकचे किरणकुमार चव्हाण, परिमंडळ दोनचे उपायुक्त मोनिका राऊत, जनसंपर्क अधिकारी विजय लोंढे आणि नाशिक पोलीस आयुक्तालयातील अधिकारी वर्ग उपस्थित होता. शहर पोलिसांसाठी सर्व सुविधा शक्यता लवकर उपलब्ध करून देण्याचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी सांगितलं. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.